सगळ्यांना नमस्कार आणि सगळ्यांना जय आदिवासी. आजच्या नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्वप्रथम मी आलेल्या सर्व माता बंधू भगिनींना मनापासून आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित व्यासपीठावर ज्यांची उपस्थिती आहे आणि ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं ते या तालुक्याचे नायब तहसीलदार आदरणीय कालेकर साहेब, ज्यांनी प्रशासकीय बाजू आणि फॉरेस्टची बाजू व्यवस्थितरित्या सांभाळून सांगितली आणि खरोखर जे मनापासून आदिवासी बांधवांना सहकार्य करतात असे या तालुक्याचे आर एफ ओ आदरणीय पाटकर साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय प्रसाद भाऊ, आदरणीय दिनेश भाऊ खैरे, सरपंच गजानन भाई मोरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले श्याम शीत आणि या लाईनमध्ये उपस्थित असलेले कामार्लीचे सरपंच रा रामाभाऊ, अगदी सर्वच आदिवासी समाजामध्ये जीतोड मेहनत करून काम करणारी मंडळी आणि माझ्या उजव्या हाताला खऱ्या अर्थानं उभी असलेली आणि जे लोक मी ज्यांना ज्यांना आदिवासी समाज प्रसंगात असताना, ज्यांना लढाई लढताना, जीवतोड लढाई लढताना, मग ती समाजाच्या आरक्षणाची असू दे, एखाद्याच्या ऍडमिशनची असू दे किंवा पेशंट तडफडत असू दे, त्याला नेताना जे जीवाचं रान करतात ती माझ्या उजव्या हाताला बसलेली सर्व ही तरुण मंडळी, मी मनापासून यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतोय की समाज एकत्रित करावा, एकत्रित असावा, एक गठ्ठा एका ठिकाणी यावं आणि समाजाचा हित बघावं. आणि हे सगळं कोण करतंय? जो माणूस अख्ख्या महाराष्ट्रात आदिवासी समाज एक करतो. उरण सारख्या ठिकाणी जेव्हा दोन आदिवासी खाली चेपले होते तेव्हा रात्रीत येणारा महाराष्ट्राचा अध्यक्ष विश्वास भाऊ सारखा अध्यक्ष तुम्हाला लाभला, त्यांच्या मनापासून कौतुक करतो. कारण हे कोणाला माहिती नसेल, हे कोणाला माहिती नसेल म्हणून मुद्दा म्हणून सांगतो की उरणच्या ठिकाणी जे पुलाखाली दोन आदिवासी गाडले गेले होते तेव्हा कोणी तिथं आलं नाही. एवढा मोठा समाज आदिवासी जेव्हा मरतो त्याची किंमत लोकांच्या नजरेमध्ये शून्य असते. त्या रात्रीत विश्वास भाऊ सारखा माणूस पेणवरनं तिथं पोचतो, आमच्या सोबत थांबतो, प्रशासनाला बोलवतो. विश्वास भाऊ सारखा माणूस आदिवासींसाठी येतानाची अँब्युलन्सची व्यवस्था करतो आणि पहाटे तीन चार वाजता पेशंट गाडीत भरल्यानंतर परत येतो. असा अध्यक्ष तुम्हाला लाभलाय आणि मी मनापासून त्यांचं या बाबतीतलं अभिनंदन आणि कौतुक करतो.
प्रशासन इथं आलंय, मी प्रशासनाला काय सांगायला पाहिजे? मी प्रशासनाला एवढंच सांगतो की साहेब, जन्मापासून आम्ही तर आम्ही ज्याला स्वतःला अभिमानी आणि स्वाभिमानी यासाठी समजतो की जन्मापासूनच आम्ही आदिवासी समाजाच्या मध्ये जन्माला आलेली माणसं आहोत. जन्मापासून मित्रता, शाळेतले मित्र, सहकारी जे काही असतील ते इथूनच झालेले आहेत. आणि खरं सांगू का साहेब की मित्रता करावी तर मी परत सांगतो आदिवासीशी करावी, त्याच्याकडे काय द्यायला असेल नसेल माहिती नाही, पण जीवापासून तुमच्या पाठीशी जर का कोण राहील तर तुमचा आदिवासी मित्र राहील, हे मी तुम्हाला ठामपणे इथं सांगतो, कारण हे मी अनुभव घेतलेला आहे म्हणून सांगतो. माझी या आदिवासी दिनानिमित्त शासनाला एवढी विनंती आहे की आता आदिवासींची मुलं सुद्धा शिक्षण घेत आहेत, कष्टात साहेब कुठं कमी नाही आहेत. कोणाची शेती पिकवायची असेल ना तर लावणीला पण आमचीच माणसं लागतात, कोणाचा मळा करायला असेल तर मजुरीला पण आमची माणसं लागतात. स्वतःची शेती पण तेच करतात आणि दुसऱ्याची शेती पिकवायला पण तेच जातात. एवढे कष्ट त्यांच्यामध्ये आहेत, कष्टाला कुठं कमी नाहीत. पण शासनाने काय करायला पाहिजे साहेब की ज्या वेळेला तुम्ही शासनाकडे जाल तहसीलदार साहेब, त्यावेळेला ही गोष्ट प्रामुख्याने मांडा की आता ज्या पद्धतीने आदिवासीची मुलं शिकतात, शिक्षण घेतात, मोठी होतात, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न मात्र सोडवला पाहिजे. आदिवासाचा पोरगा कष्टाने शिकतोय, बापाला सोडून आईला सोडून आश्रमशाळेत राहतोय, तिथं काबाड कष्ट घेतोय, टक्केवारी कमवतोय, शिकतोय, पण त्याचा नातेवाईक मोठा नसल्या कारणानं त्याला मोठमोठ्या ठिकाणी नोकरी का आजला मिळत नाही. आम्ही याची सुरुवात केली. आज या भागात जिथं जिथं कंपनी येते तिथं मी प्रामुख्याने सांगतो, इथल्या कार्यकर्त्यांना विचारा, मी आदिवासी समाजाचा समावेश तिथं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो, कारण एक घर शिकेल, एक घर चांगलं होईल, त्याच वेळेला समाज पुढे जाईल आणि समाजाची उन्नती होईल. आणि जाता जाता साहेब एवढं सांगतो की मला माहिती आहे की कष्टाला तुम्ही कमी नाही, शिक्षण तुम्हीच घेणार आहात, पण ह्या भागात सर्वात महत्त्वाची समस्या होती ती म्हणजे ॲम्ब्युलन्सची. साहेब इथं मराठ्यांकडं आणि इतर सगळ्यांकडं गाडीची व्यवस्था आहे, काय घडलं तर स्वतःची गाडी काढून इमर्जन्सी जाऊ शकतो, पण माझ्या डोंगरदरात राहणारा आदिवासी प्रसंग पडला तर झोळीने यावं लागतं, कोणाच्या तरी गाडीची वाट बघावी लागते. आणि ती दूर होण्यासाठी आम्ही स्वखर्चाने एक ॲम्ब्युलन्स आणले आणि आज ती आदिवाशांना मोफत, सर्वांसाठीच मोफत, जो येईल, ज्याच्यावर प्रसंग पडेल तो कुठेही असू द्या, त्याला हॉस्पिटलमध्ये नेणं आणि प्रसंगाला त्याला तिथून घरपोच करून देणं. मला माहिती आहे की प्रसंग पडल्यावरती आदिवासी माणसाच्या खिशात तीन हजार चार हजार त्या ॲम्ब्युलन्सचे भरायला नसतात आणि ती समस्या दूर व्हावी. एक वर्षापूर्वी मावळा प्रतिष्ठान काढलंय आणि या मावळा प्रतिष्ठानचा उद्देश हाच आहे की माझ्या गोर गरीब आदिवासी समाजाला आणि इथं असलेल्या प्रत्येक समाजाला त्याच्या प्रसंगामध्ये उभं राहायचं, त्याला एकटं पडायचं नाही. प्रसंग पडला ॲम्ब्युलन्समध्ये बसायचं, हॉस्पिटलला ॲडमिट करायचं. अरे पैसे जरी लागले तिथं भरायचे आणि माणूस जगत असेल तर लाखाचे खाक करतो, पण माणूस जगवण्याचा प्रयत्न करतो. हे ह्या कारणासाठी सांगतो की जीव तुम्ही परत आणू शकत नाही आणि आदिवासाचा जीव सुद्धा तेवढाच मोलाचा, तेवढाच किमतीचा आहे आणि त्याला तोच न्याय मिळावा याच्यासाठी कायम संघर्ष करतोय. या सगळ्यांच्या साथीनं मी पुन्हा एकदा सांगतो, ही व्यासपीठावर बसलेली मंडळी फक्त व्यासपीठावर बसली नाहीत, ती तुमच्या हक्कासाठी कायम लढत असतात. त्यांना साथ द्या, त्यांच्या सोबत राहा, एवढीच आज विनंती करतो. मला बोलायला संधी दिली आयोजकांनी आणि माझ्या मित्रांनी, त्यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देऊन माझं भाषण संपवतो. जय आदिवासी.